आता इथं बघा काय दिलेले आहेत, क्रमवार दहा संख्या दिलेल्या आहेत आणि दिलेल्या क्रमवार दहा संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपमध्ये निश्चित विचारला जातो. एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगतोय बघा काय करायचं आहे. जर क्रमवार दहा संख्यांची जर सलग बेरीज करायची असेल तर काय करायचं, दहा संख्या दिलेल्या आहेत की नाही, त्यातली पाचवी संख्या घ्यायची. बघा या ठिकाणी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी संख्या आहे पंचावन्न. किती आहे? पंचावन्न. आणि त्याच्या पुढं आठवणीने किती लिहायचं? पाच. आता तुम्ही जर ह्या सर्वांची जर बेरीज करून बघितली तर ती पाचशे पंचावन्नच येणार आहे. या ठिकाणी पासष्ट ते चौऱ्याहत्तर अशा क्रमवार संख्या दिलेल्या आहेत आणि सध्या या सर्व संख्यांची बेरीज एका छोट्याशा ट्रिकनं लगेच करून दाखवणार. सध्या कसं करणार तू?
अ, पाच पाचवी संख्या अ, घेणार.
पहिल्यांदा घेणार. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी संख्या किती आहे?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर घे. त्यानंतर काय करणार आहे?
अ, दहा संख्यांमधली
दहा, एकूण संख्या दहा आहे आणि दहाच्या निम्मे पाच, म्हणून किती घ्यायचं आहे?
दहा पाच
पाच. एकदम सोपी ट्रिक आहे. कोणत्याही दहा क्रमवार संख्या असू द्या, त्या संख्यांची बेरीज करताना तुम्ही ही जर ट्रिक वापरली तर तुम्हाला त्याची बेरीज करत बसायची गरज नाही. एकदम एका मिनिटामध्ये तुमचं उत्तर येणार आहे.